मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी अनिल दत्ताराम गावडे नव्या उमेदीने, नव्या संकल्पनेने या येणाऱ्या दिवाळीसाठी एक नवीन उपक्रम, एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन तुमच्या समोर येतोय. मित्रांनो, येणाऱ्या दिवाळीचं स्वागत करण्यासाठी आपण आपल्या श्री स्वामी माऊली डिस्ट्रीब्युटर या माध्यमातून कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनल मार्फत मी तुमच्या समोर आज हा एक माझा दिवाळी कॉन्सेप्ट समोर घेऊन आलोय. दिवाळीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो म्हणजे फराळ. आणि आजच्या कले या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला फराळ बनवणं एवढा वेळ नसतो. घरातली एक जर पूर्ण जोडपं नवरा बायको असतील तर दोघेही कामावर असतात. घरात ते सगळं करणं, त्याच्यासाठी वेळ नसतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी आज तुमच्या समोर एक फराळाचा कॉम्बो घेऊन आलोय. मित्रांनो, हा फराळ एकदम क्वालिटीचा आहे, कारण आज जवळजवळ ज्या पद्धतीने हा फराळ बनवला जातो किंवा ज्या ठिकाणी हा फराळ बनवला जातो तो एक बचत गट आज 9 वर्ष या माध्यमातून काम करतोय आणि मागच्या 4 वर्षात हा फराळ सेम क्वालिटीचा फराळ आज परदेशात एक 4 कंट्रीमध्ये ते लोक सेल करतायत आणि तोच फराळ आज आपण या वर्षीच्या दिवाळीत आपल्या घरात आणणार आहोत. तर मित्रांनो, कमीत कमी 5 ते 6 हजार किलोचा फराळ त्या ठिकाणावरनं बनवला जातो आणि त्या एवढ्या मोठ्या क्वांटिटीतून बनवलेला फराळ आणि त्याची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी आणि त्याची पूर्णपणे जो काय म्हणजे त्याची जी काय चव आहे ती सर्व चव वगैरे सगळं जपण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केलेला असतो आणि केलेला आहे. मी मागच्या एक 6 महिन्यामध्ये एक रिटेल सेलिंग केलेली आहे कॉम्बोमध्ये. आता मी तुमच्यासमोर दिवाळीत फराळ घेऊन येतोय. कुठल्याही प्रकारचं केमिकल, कुठल्याही प्रकारचा कलर आणि सनफ्लॉवर तेलात फ्राय केलेला हा फराळ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये 5 पदार्थांचा कॉम्बो असेल. त्याच्यात जे काय आहे पदार्थ आणि रेट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्याचं पूर्ण डिटेल देतोय. फराळचे पदार्थ मी तुम्हाला सांगतो. एक ड्रायफ्रूट करंजी, शंकरपाळी, लाल तिखट शेव, पातळ पोहा चिवडा आणि चकली अशा प्रकारचे 5 पदार्थ एकत्रित 1-1 किलो या माध्यमातून तुमच्या समोर तो कॉम्बो येणार आहे. एकदम माफक दर 1750 या किटमध्ये, या रेटमध्ये तो कॉम्बो तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. ॲक्च्युअल त्याची किंमत केला तर 1-1 किलोच्या माध्यमातून 2300 रुपये किंमत होते. एक सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कुटुंबाला या दिवाळीचा, या फराळाचा आनंद घेता यावा हाच एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या फराळाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या फराळाची बुकिंग माझ्या खाली दिलेल्या नंबरवर करू शकता.
वैयक्तिकरित्या किंवा होलसेलरित्या जर कोणाला या माध्यमातून काम करायचं असेल तर माझा खाली लिहिलेला नंबर, त्या नंबरवरती संपर्क करा. मी तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देईन. आपल्या मराठी मुलांना, मराठी लोकांना, मराठी उद्योजकांना ही एक सुवर्ण संधी आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीने आजमावण्यासाठी हा एक सुवर्ण संधी तुमच्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रत्येकाने या ठिकाणी या संधीचा फायदा घ्यावा आणि मला संपर्क करून हा कॉम्बो प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात न्यावा, वापरावा, त्याची चव घ्यावी आणि सुखा समाधानात आनंदात ही दिवाळी घालवावी. तर या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा देत मी हा जो काय तुमच्यासमोर कॉन्सेप्ट आणतोय त्याचा अवश्य विचार करून संपर्क करा. धन्यवाद.